शॉपिंगसाठी मस्त. हा वाला हाईट परफेक्ट आहे एकदम.
हाईट मोठी आहे.
हा एवढंच पाहिजे, चांगला लांबवाला चांगला सूट होतो. त्या साईडला बघतो हे मटन, सावजी मटन ना, सावजी चिकन आहे, सावजी मटन.
सावजी चिकन आहे, सावजी
आणि इकडे ते
वजरी.
मच्छीची मेजवानी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे दादरला, दादरच्या बाहेरचा मार्केट आहे आणि आम्ही आज चाललेलो आहोत. इकडे एक जत्रा आहे शिवाजी पार्क मैदानमध्ये आणि मार्केट संध्याकाळचं खूप फुललेलं आहे. त्या साईडला बघाल ना, तुम्हाला दाखवतो. त्या मार्केटमधून आपण पुढे पुढे जाऊया आणि तुम्हाला मार्केट आणि पूर्ण जत्रोत्सव एकत्र जसा व्हिडिओ करणार आहे. सोबत आले प्रांजू इकडे. आम्ही ट्रेनने प्रवास करून आलोय कुर्ला वायानंतर मग दादर.
प्रांजूला घेऊन आलाय. हा
सो चला जाऊया, बघायला मिळणार काहीतरी नवीन.
चला
प्रांजूला सुट्टी पडल्या म्हणून जरा फिरूया जरा.
फिरते ती जरा.
चलो या इकडे मार्केटमध्ये फुल बाजार, या साईडला पुढे फुल बाजार आहे.
मगाशी जर
आणि संध्याकाळच्या वेळेस आज शनिवार आहे ना, तर गर्दी खूप आहे इकडे. बॅगा बिगा किती मस्त आहेत. शॉपिंगसाठी एक नंबर जागा आहे दादर.
गावाला जायचं खरेदीला मी इकडेच यायची.
पहिला आम्ही इकडे जायचो शॉपिंग करायला.
इकडे शॉपिंग करायचं दादरला.
दादर फुल आहे पूर्ण,
हे बघ इकडे अशा पॅन्टी बिंटी छान छान भेटतात. ते बघ लहान मुलांच्या ट्रॅक
मस्त मिळतात पॅन्ट पण. कैसा?
छान वाटतं.
चलो दादर मार्केटमध्ये बाहेर पडलोय. संध्याकाळच्या वेळेस फ्रूटवाले म्हणा, A to Z वस्तू सगळ्या मिळणार तुम्हाला. दादरचं मार्केट, दादर हा परिसर इकडे आल्यानंतर वेगळ्या वाईब्स असतात शॉपिंगच्या पूर्ण. प्रत्येक गल्ली गल्लीत जाल ना तुम्ही, सगळे शॉपिंगच शॉपिंग.
चला आपल्याला नको ना पण.
आज आम्ही आलो जत्रेला, पण तुम्ही बघाल ना इकडे 101 वस्तू मिळणार. त्या कुठे मुंबईत नाही मिळणार, ते दादरला मिळणार. कपड्यांसाठी भरपूर शॉपिंगसाठी मस्त आहे इकडे. या साईडला जा, इकडून जा का
हा इथून चला.
धावा धाव सगळ्यांची असते ट्रेन पकडायला. Central line harbour line, sorry central line आणि वेस्टर्न लाईन एकत्र मिळतात ना इकडे, त्याच्यामुळे फुल गर्दी पण जंक्शन आहे. बॅगा पण मस्त मिळतात ऑफिससाठी वगैरे. आता ह्या गल्ल्या अशा 3-4 गल्ल्या असे रोड आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने हे रोड आहेत पूर्ण असे. पण इकडे फुल पब्लिक आहे ना, शनिवार रविवार तर फुल जबरदस्त असते. आणि आज लोकांचे ऑफिस सुटतात ना तर लवकर निघतात, पण प्रत्येकाला ट्रेन पकडायची घाई असते. आणि एक टायमाला आम्ही जेव्हा वडाळ्याला राहायचो ना, तर तेव्हा आमचं हे शॉपिंग करायचं खास ठिकाण म्हणजे दादर, इकडेच यायचो. आणि इवन बाहेर ठिकाणी गेल्यानंतर पण लोक खास करून शॉपिंग करायला दादरला येतात. तर दादर असं आपल्या हक्काचं ठिकाण बोलता येईल असं हे शॉपिंग सेंटर. आणि इकडे शॉपिंगचे दुकानं सगळे, आणि तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळतात, असं ना की महाग.
इकडे बघा, हे पूर्ण बेंटेक्स इकडे शॉप आहे. पूर्ण गर्दी बघा, लेडीज किती आहे तिथे. हे बघ, 50 तोला, 50 तोला. कुठला पाहिजे तुला? तुला कुठला शकतो बघ,
आयला भारी भारी आहे रे.
कुठला शकतो बघ तुला.
हो, मला हा मस्त वाटला रे.
मस्त आहेत ना,
काय माहिती, नकलीच असतील.
101 डिझाईन आहेत. जे एक तोळावर असतात ना ते आहेत. त्यांना विचार कसे रेट आहेत. हे शॉप आहे, इथे गर्दी बघ इथे. हो ताई, कसे हे? 650ला. किती किती टाइम टिकतो असा हा कलर? जात नाही, 8-9 महिने चालणार. 650 रुपयाला. एक नंबर, भारी रे.
मस्त वाटत ना.
अट्रॅक्टिव्ह पेंडन मस्त आहेत सगळे.
हा,
तुम्ही आलात तर दादरला या ठिकाणी या, मस्त तुमची फुल शॉपिंग होईल. म्हणजे लेडीजसाठी खास करून आहे इकडे. हार वगैरे सगळं आहे. चेन पण आहेत, जेंट्सचे चेन पण आहेत तिकडे.
अगं पांचू बोलतो.
शॉपिंगसाठी मस्त. हा वाला हाईट परफेक्ट आहे एकदम.
हाईट मोठी आहे.
हा, एवढंच पाहिजे, चांगला लांबवाला चांगला सूट होतो.
असं म्हणजे कार्यक्रमाला वगैरे घालायला छान आहे.
हा
कधी असं आपलं रोज सोन्याचं नाही घालू शकत, काहीतरी वेगळं पाहिजे ना.
हा
आजकाल दुनिया कसं रोज तेच तेच घालतच नाही, नवीन नवीन पाहिजे काहीतरी.
हा, ते तर आहे.
मग हे बरं आहे.
पण कानातले वगैरे चांगले चांगले आहेत बघ.
दादरला ह्याच तर गोष्टी मेन मेन भेटतात चांगल्या, म्हणून तर लोक इकडे येतात खरेदी करायला.
या दुकान अशा गोष्टी लोकल मार्केटला नाही मिळत, त्यासाठी दादरच बेस्ट आहे.
नाही मिळत. जे दुकान आहेत ना काय काय ठरलेले, तिथेच असे माल भेटतो चांगला.
हा, इकडेच चांगले मिळतात.
हा
पूर्ण पावला पावलावरती तुम्हाला अशी युनिक युनिक दुकानं बघायला मिळतात इकडे.
नका
लांबून लांबून लोक इकडे येतात खरेदी करायला. हे वेण्या पण आहेत मस्त मस्त.
त्या वेळेला आपण आधीच.
इकडे आईला नाही पाहिजे काहीतरी.
हा,
हे बघ, आंबाड्यासाठी केशरी वगैरे सगळं आहे.
हे कितीला आहे? हे कितीला आहे? प्राइस करतो.
30 का एक, 50 का दो है।
30 का एक, 50 का दोन.
50ला 2. मस्त मस्त हुडी आणि टी शर्ट पण मस्त आहे त्यावाले. आता हे थंडीत असे खूप टी शर्ट चालतात लायनिंगवाले. हे कसे आहेत वरचेवाले?
ये 550, 600, 650,
हे वाला लगा हुआ
ये 500
500ला. कमी होणार की फिक्स रेट आहे?
Fix rate.
हे बघा, फॉरेनर पण आले तिकडे शॉपिंग करायला.
खाना छोड़ दिया।
मस्त आहे ना?
तुझ्या ह्यातला होत ना प्रांजू तिकडे बघितलं का?
नाव काय विसरले मी.
S for Satish,
बघते तुमचे व्हिडिओ मी.
नाव लक्षात ठेवा, विसरू नका, विसरून जमायचं नाही.
हो, नक्की. होय, काय प्राइस आहे याची?
मस्त मस्त आहेत ना.
हवाय काय ग?
शॉर्टवाला आहे ना प्रांजू? मग खाली काय आहे पॅन्ट? इकडे प्रांजूची शॉपिंग झाली, आम्ही घेतले तिला टॉप दोन. कमी करतो की नाही काय?
Fix rate, fix rate.
Fix rate? Okay, कमी करायला सांगितले ऐकतच नाही. मग जाऊ दे. खूप फिरलो आम्ही. हा एक रोड फिरायला तर आम्हाला अर्धा तास गेला. <laughs> अजून 2-3 रोड आहेत, किती गल्ले आहेत.
किती गल्ले आहेत अशा.
सो आज आम्ही काही शॉपिंग जास्त करायला नाही आलो, आम्ही खास करून जत्रेला जायला आलो आहे. तर हा ऑन the way आम्हाला रस्ता लागला म्हणून तुम्हाला दाखवलं सगळं. इथून आम्हाला टॅक्सी पकडायची आहे, पण इकडे टॅक्सी मिळेल की नाही मुश्किल आहे, कारण काय आता संध्याकाळच्या वेळेस लोक सगळे चालत जातात. अगदी इथून खूप प्रभातीवरून लोक चालत जातात या साईडला. आपण घेतलेलं ना प्रज्ञेला
मुंबईला कधी आला?
आजच
आम्ही तुझा तो लास्ट ब्लॉग आता तुम्ही गेलेलात ना तिकडे, मार्केट, तो मोठा हे होता ना स्टिंगरे,
मसडा वगैरे. हा हा पाकटचा तो भरत खोलचा होता.
मी तो काल बघितला.
तिकडचेच आहेत तुम्ही लोक?
आम्ही इकडचे आंबाघाट आहे ना.
हा हा, चला शिवाजी पार्क नाही का त्या साईडला जा, बघा तिकडे मिळते काय. वटाळ्याची बसायला 110 नंबर संगमनगर. हो काका शिवाजी पार्क. मग कुठे जायचा? लालबाग जायचं आहे. हे इकडचं दादरचं खूप फेमस असं हनुमान मंदिर, गोल देऊळ मधलंच इथे एकदम चौकामध्येच आहे. आम्ही कधी टॅक्सी शोधतो, टॅक्सीच नाही मिळत आहे. मला वाटतं चालत जायला लागेल आपल्या इथून. अरे चालत जायला लागेल बहुतेक,
नो, कॅप्शन जाऊ.
टॅक्सीने जाऊया ना. शिवाजी पार्क, शिवाजी पार्क. अरे कोणच यायला तयार नाही, चालत जाऊया तर चालत पुढे जाऊ. छान आहे असं जेव्हा ट्रेडिशनल ड्रेसिंग करतो ना तेव्हा मस्त वाटतात साडी वगैरे त्याच्यावरती मस्त वाटतात.
खरं सांगा, छान आहे ना?
मोत्याच्या माळा
हा घ्या, आम्ही स्वतः बनवले आहे, हँडमेड पॅटर्न आहेत. त्या टिकायला पण चांगली क्वालिटी आहे, वर्षभर टिकते, तुटणार वगैरे काय नाही तरी.
तुटणार नाही. आणि तुमचं हे एकाच ठिकाण आहे ना, इथेच बसता ना?
हो हो, इथे इथे समय आणि टायटन दोन्ही दुकानाच्या बाजूला, हो, सिग्नलच्या खाली.
बघा टायटनच्या बाजूलाच इथे बसतात. बरं आहे तुमचा हा छोटासा व्यवसाय होय ना?
हा, 6 वर्ष झाली स्वतःच बनवतोय, खूप रिस्पॉन्स आहे मला.
वा छान. आम्ही तुमच्याकडे आलोय, दोन घेतले आम्ही,
Thank you.
हे आवडले मला.
आवडले वर्षाला.
एक हे ब्लॅक कलरचं घेतलंय ना, हे कलर.
हा कधीतरी नेक्स्ट टाइम घालून दाखवेल तुम्हाला ते.
हा.
रेडीमेड ब्लाऊज इकडे दुकान आहे, देखणे म्हणून दुकान आहे, फेमस आहे. आणि या समोरच इकडे पानेरी साड्यांसाठी ह्या मार्केट इकडे फेमस आहे. इकडे साड्याच साड्या आहेत आणि लेडीजसाठी खूप ऑप्शन आहे इकडे. रेडीमेड ब्लाऊज हा बा इकडे यांना विचारा टॅक्सीवाल्याला कसं काय. अरे नाही, भरलेलंच आहे. खूप आलो असं पुढे पुढे चालत. आणि इकडे पूर्ण हा परिसर बघा, प्लाझा सिनेमा समोर. एक पण आम्हाला टॅक्सी मिळत नाही आम्हाला. हा टायमिंगच ऑड आहे दॅट आम्हाला ट्रॅफिक असतं, त्यामुळे टॅक्सीवाले पण येत नाही कोण. पण काय बोलणार, यायला पाहिजे ना असं कधी कधी. shivaji park नाही नाही बोलतात. आतापर्यंत 20 एक टॅक्सीवाल्यांना विचारलं, एक पण बोलतंय नाही. तर टॅक्सीवर त्यांना विचारूया, बघूया काय बोलतात. का शिवाजी पार्क चला या, नशीब आहे.
मिळाली.
हो चल, देव पावला. पाहिलं टॅक्सी मिळाली, लय भारी वाटला <laughs> टॅक्सी मिळाली तर.
तिथे शोधून शोधून जमलो.
या काकांचे आभार टॅक्सी थांबवल्याबद्दल. चलो आता आम्ही ज्या कामासाठी आलो तिथे पहिले जाऊया. आम्ही खास आलो जत्रेसाठी ते, म्हणजे तिथले जे आयोजक आहेत त्यांनी आम्हाला निमंत्रित केलेला. तर मग म्हटलं उतरलं तर चला आम्हाला फिरूया मार्केट वगैरे. फिरलो, आता जाऊया जत्रेला. जत्रा बघूया काय जत्रेमध्ये काय काय आहे. कारण आपल्या साईडला इकडे तर कोकण महोत्सव भरपूर ठिकाणी भरलेले आहे, परळीला वगैरे सगळ्या ठिकाणी भेटी देता येत नाही, म्हणजे जमत नाही कधी बाहेर असलं की. पण आज वेळ काढलाय तर चला जाऊया. चलो, चालत येऊ शकलो असतो, तसं काय एवढा पण लांब नव्हता, पण आम्ही दमलेले ना. या साईडला दादर बीचवर जायला रस्ता आहे इथून, आणि इकडेच आहे ना जत्रा महाराष्ट्राची. इकडे बघा, आपल्याला इकडेच जायचं आहे, इथून जाऊया. आज आहे 23 डिसेंबर ना, उद्याला संपणार लास्ट डे. उद्याला पोचलो त्या ठिकाणावरती जिथे हा गेट आहे मस्त असा मोठा, आणि रात्रीच्या वेळेस असा लाईटिंग लागणार, त्यानंतर आतमध्ये खूप मजा येईल बघायला. तर हे ॲक्च्युली कुठे माहिती आहे का, मैदानात नाही, हा मैदान आहे त्या समोरच आहे. पण हे जास्त दिवस पण नाही, 3-4 दिवस होतं. 24 तारखेला लास्ट आहे, 21, 22, 23 आणि 24 उद्याला संपणार ते. आम्ही आदल्या दिवशी आलो आहे. सो तुम्ही व्हिडिओ बघायला नंतर यायचा प्रयत्न करा, कदाचित <laughs> व्हिडिओ बघूया तर कधी अपलोड होईल, डिपेंड करतं. आम्ही आदल्या दिवशी आलो आहे, उद्याला संपणार आहे, लास्ट डे आहे. तर इकडे मस्त एंट्रीलाच बघा मावळे, आणि कुठले कुठले कार्यक्रम ते सर्व लिहिले आहे फ्लेक्सवरती. चला जाऊया आतमधला माहोल. इकडे मस्त प्रदर्शन आहे, आपण पहिले दर्शन घेऊया भवानी मातेच्या इकडे, आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो, पूर्ण फिरवतो सगळं. भवानी माते की जय.
किती मस्त वाटतं ना वरती हे लावलं ना, एकदम भारी वाटतं एकदम. आणि रात्रीच्या वेळेस लाईटिंग पेटणार ना तेव्हा लय भारी वाटणार. आणि इकडे दर दिवशी प्रोग्राम असतात काही ना काहीतरी. आज सांस्कृतिक कार्यक्रम आज पण आहे इकडे वरती. आणि छान मस्त बनवलं आहे हा वरती. आम्हाला ते म्हटलेले थांबा म्हणून, पण आम्ही जस्ट व्हिजिट करून जायचं म्हणून त्यांना सांगितलेलं आणि आता आलोय तर भेट देऊन जाणार. रात्री छान कार्यक्रम आहे, भरपूर जण सत्कार वगैरे पण इकडे होतो. तर या साईडला बघूया आपण काय काय दुकान आहेत, फिरूया पूर्ण. राजमुद्रा, शिवाजी महाराजांची मुद्रा आहे. कसे ते?
950 रुपये.
950 रुपयाला. वा, हे तुम्हीच मॅन्युफॅक्चरिंग करतात?
हो, आपण प्रेस करतो.
किचन पण आहेत ना?
Kitchen brooch, wall rajmudra, table rajmudra.
हे पण छान आहेत. हे तुमचे घरगुती सगळे पदार्थ आहेत, तुम्ही घरीच तयार करतात.
हा, गाव.
तुमचं कुठलं गाव?
माझं गाव राजापूर माझं.
राजापूरचे आहेत, कोकणातले आहेत. वा. आणि कोकणातले असे पदार्थ जेव्हा अशा स्टॉलात लागतात तेव्हा आम्हाला पण सुद्धा प्राऊड फील होतो, आम्ही पण कोकणातलेच आहोत. आणि तुमच्याकडे कुठले प्रोडक्ट असतात? हे चंद्रनाथ तुमचेच प्रोडक्ट असेल आहे हे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे आणतात, तर तुम्ही घरी काय बनवता?
हा, मी वडापीठ बनवते.
तुमच्याकडे काय आहे? हे वड्याचं पीठ आहे. वा, हे कसं विकतात तुम्ही? हे वड्याचं पीठ आहे.
80 रुपये अर्धा किलो आहे.
ओके
कोकम आहेत, लाल पोहे आहेत, त्याच्यानंतर काजू आहेत, उकडे तांदूळ आहेत, गोड कोकम आहे, मसाला आहे, मंचुरियन पीठ, डांगर पीठ, लसूण आहे, लसूण चटणी आहे.
ओके. काजू आहेत, लालवाले सगळे मिळतं. भाज्या पण आहे बघा,
हां, मालवणी खाज.
ही आपली सांडगी मिरची बोलतात तीच ना?
चांगले.
हां, ही ताक मिरची आहे आणि ही सांडगी मिरची.
हो. आणि इकडे ते लाडू पण आहेत ना, शेवचे लाडू.
हां, शेंगदाणा लाडू आहे, शेव लाडू आहेत, खडके लाडू आहेत, खडक बुंदी आहे, खोबऱ्याच्या वड्या आहेत.
मग तुम्ही आता जिथे असेल तिकडे जा.
आणि आगळ पण असतं तुमच्याकडे बघा, ओरिजिनल आगळ आहे ना गावाकडचा?
आगळ आहे. हां, 150 रुपये लिटर आहे.
कशी बॉटल? 150 रुपये लिटर. आम्ही मालवणला घेतलेली कणकवलीला, ती पण ऑलमोस्ट तेवढीच होती ना, 130 काय ती भेटणार, पण छान आहे. तुम्हाला मुंबईत मिळते आणि हे ओरिजिनल.
हो, अदरवाईज भायखळ्याला माझा स्टॉल आहे.
तुम्ही आता हे नसाल तेव्हा कधी भायखळ्याला मिळतं?
भायखळ्याला मी लवलेन.
कुठे? मार्केटमध्ये?
हां, मार्केटमध्ये नाही, लवलेनची शाखा.
मग अच्छा, चला तुम्हाला शुभेच्छा खूप साऱ्या आमच्याकडून.
Thank you.
Paithani, पैठणीच आहे.
Paithani साड्या.
येवल्याच्या पैठणी आहेत तुमच्या?
हो हो.
येवल्यावरून तुम्ही आलात? वा वा.
ही कशी आहे पैठणी?
ते 4700ची पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे.
ओके,
ओरिजिनल,
पल्लू पण एकदम रिच आहे याचा.
रिच कलर आहे. हा,
ओरिजिनल पैठणी येवल्यावरून आले. वा,
कलर मस्त आहे ना?
हा अंजेरी कलर आहे, अंजेरी कलर.
कलर मस्त आहे. हा ना. हा, तुम्ही जेव्हा हा इकडे हे संपतं जत्रोत्सव तेव्हा कुठे जातात मग? नवीन नवीन ठिकाणी.
अदरवाईज सर नाही, आपल्या घरी शॉप पण आहे श्रीकृष्ण पैठणी म्हणून
श्रीकृष्ण पैठणी कुठे आहे ते? येवल्यातला.
येवल्यामध्ये.
येवल्यात
हो, तिथं शॉप पण आहे आणि अदरवाईज जिथं पण आम्हाला बोलवलं जातं शॉपसाठी तर आम्ही येतो तिथं.
तिकडे जातात. बरोबर. नमस्कार. हे तुमचे खेळण्याचं सगळं दुकान आहे, शॉप आहे.
तुम्ही सावंतवाडीचे आहेत ना?
नाही, मी राजापूरची आहे.
पण सावंतवाडीचे सगळे आहे. ओके, व्यक्तीचे तुम्ही.
मी तुमचे ब्लॉग बघते ना.
Thank you. <laughs>
मासे, शेती, सगळं म्हणजे
सगळं.
सगळं.
इन्व्हॉल्व होतो आम्ही त्याच्यात. तुम्हाला तुमचं घर खूप आवडतं ते.
Thank you.
Thank you.
आता
हे हापूस इकडे कोकणातले हापूस आहेत का हे?
हो, कोकणातले.
<laughs>
बरी बरी एक फोटो घे ना.
प्रज्ञूला नाही आणलं, आम्ही आता बाहेरच गेलो होतो.
अच्छा, बाहेरच्या
मग आई भाऊ वगैरे ते घरी गेला, मग आम्ही तिघ जण इकडे आलो.
हे बघ किती मस्त वाटत. सावंतवाडीला जायचं आहे आम्हाला, पण त्याच्या अगोदर इकडे सावंतवाडीच्या खेळणी बघायला मिळाले. एरवी जेव्हा हे नसतं तेव्हा कुठे असतात तुम्ही?
मी घरूनच करते, शक्यतो असे एक्झिबिशन्स मध्ये
घरूनच करतात असतात. हां, चला, छान वाटलं.
आपला फोटो घ्या.
तिकडे कंदीपेढे आहेत, या साईडला लोणचे आहेत. लोणचे सगळ्या प्रकारचे मिळणार तुम्हाला इथे. इकडे मुखवास आहे. कास्य आहेत, ओरिजिनल कास्य आहे का?
ओरिजिनल कास्य, कास्य, ब्रास, कॉपर.
हां, हे कुठले आहेत मग? कास्य आहेत का?
समई नाहीये देवाचं.
अरे बापरे, जोडबो काय आहे, बापरे,
हा, वजन बघ किती आहेत.
सगळ्यांचे ना रेट पण वेगळे वेगळे ना, तर बघायला लागतं मग याच्यामध्ये.
मस्त. यांच्याकडे भांडी पण आहेत. मस्त मस्त भांडी आहेत. हो, कास्य कसा सेट मिळतो तो?
हा कास्य. हा 5700.
500-700चा पूर्ण वाटी सगळं येणार.
हो, पूर्ण दोन वाटी, एक ग्लास, चमचा, प्लेट.
असं काहीतरी वाचतं.
असा आवाज घेऊन चेक करतात ते, म्हणजे त्यातला ओरिजिनल कसं आहे ते आवाज घेऊन चेक करतात.
हे पूर्ण सेटच असतं.
आपल्याला दाखवलेलं सुरुवातीला. तिकडे काय आहे? काय मिळतं आपल्याकडे?
सावजी नागपुरी,
सावजी नागपुरी. आणि हे काय मटन असतं का?
Savji mutton chicken.
Okay, बघा किती ते भरपूर डिश आहेत.
Hello,
इकडे खिमा आहे का? हे काय?
चिकन किमा, कलेजी
चिकन खिमा, कलेजी खिमा. इकडे हे मटन आहे ना?
चिकन आहे.
अच्छा, या साईडला फक्त हे मटन, सावजी मटन ना?
सावजी चिकन आहे, सावजी मटन,
सावजी चिकन आहे, सावजी मटन. आणि इकडे आहे ते
वजरी,
हे वाला वजडी, हे आहे ते कलेजी, चिकन कलेजी आहे.
कलेजी, कलेजी, चिकन कलेजी, हे मटन कलेजी,
हे मटन कलेजी आहे. इकडे
चिकन सुक्का, हे मटन सुक्का, मटन किमा.
चिकन सुक्का आहे, इकडे मटन सुक्का आहे. खिमा आहे ना? मटन की चिकन आहे?
मटनचा आहे तो चिकनचा आहे.
मटन.
तो चिकन किमा जवळा पाव.
तर तुमचे अंजली महिला बचत गटाचं आहे. आणि तुम्ही कुठले, मुंबईतले की नागपूरहून आलायत?
आम्ही नागपूरहून आलो.
वा, बघा महिला बचत गट नागपूरवरून आपल्या दादरमध्ये. वा, तुम्हाला शुभेच्छा. आणि सोबत काय असतं? भाकरी,
भाकरी, तांदूळ, ज्वारी, बाजरी.
सगळ्या प्रकारच्या भाकरी असतात. आणि प्लेट कशी मिळते एक?
चिकनची 250ला आहे, मटनची 300ला आहे.
त्यामध्ये काय काय फक्त मिळतं? चपाती, भाकरी,
भाकरी, राईस आणि जे तुम्हाला पाहिजे.
पूर्ण प्लेट, पूर्ण कंप्लीट ताट मिळणार. महिला बचत गटाला मानलं पाहिजे.
मच्छीची मेजवानी, पापलेट वगैरे सगळं आहे. फिश थाळी तुमच्याकडे फिश थाळी मिळते ना?
फिश थाळी मिळते, चिकन वडापाव आहे, चिकन थाली आहे.
सारिकाच किचन. आग्रावचे तुम्ही? आग्रावचे आहेत. वा वा वा. आम्ही रत्नागिरी मंडणगडचे. सुरमई, पापलेट आणि झिंगा आणि बोंबील पण आहे. कशी थाळी कशी?
थाली नाही, वेगवेगळे रेट आहे.
डिश वाटत असं डिश देतात म्हणजे. मग कसं सुरमई कशी आहे?
सुरमई 350 आहे, बांगडा 80 आहे, पापलेट 80, पापलेट 400 आहे, कोलबी 250ला 6 पीस आहेत, बोंबील 200ला 6 पीस आहेत.
बांगडा 80. ओके. 250ला. ओके. 200ला 6 पीस. कचोरी मिळते बघा इकडे.
दो तो पुरण पोली पैक कर देना, दो अलग अलग.
आणि काय पुरणपोळी आहे. बापरे, केवढी मोठी पुरणपोळी आहे बघ.
थोड़ी मोटी कितना और 100 का एक है, नहीं, 150.
हा खतरनाक तवा, उलटा तवा असं लावलाय.
150 का एक है तो एक ही देना.
हे भरता कसा डिश मध्ये, कसा प्लेट?
150ला प्लेट.
150ला भरता मिळणार, अजून काय मिळणार?
भाकरी मिळेल.
भाकरी मिळते. सबस्क्राईब मंडळी भेटलेत बघा मला इकडे. हॅलो,
गुळातला साखरेतला खरवस.
तुम्ही स्वतः बनवतात?
खरोच आहे का?
हा हो, स्वतः होममेड आहे हे आपलं.
स्वतः बनवतात तुम्ही? सप्लायर आहेत तुम्ही? हा, कुठे?
हो, सप्लायर.
हरिनिवासला आहे?
हा, ठाणे, ठाण्याला आहे.
ठाण्याचे तुम्ही आणि इकडे स्टॉल लावलात.
हो हो, गुळाचा स्वाद आहे, गुळ शरीराला चांगला.
कुठला आहे? गुळातला घेऊ ना? ओके ओके, चला खरोखर प्रज्ञेसाठी यांच्याकडे भेळ मिळते, पाणीपुरी आणि रगडापुरी सगळं आयटम आहे, म्हणजे शेवपुरीपासून सगळं ना. आणि तुमच्याकडे मटकी, पुणेरी मटकी भेळ मिळते, स्पेशल तेच आहे का तुमचा? अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ.
अख्खा खायचा.
हीच मजा असते खरी. जत्रेत गेलो की जमतंय का? आईच्या तोंडात जातच नसेल पूर्ण. <laughs> खिचा पापड बोलते इसको, क्या बोलते? खिचा पापड आहे. कुठले तुम्ही? जळगावचे.
तो एकच स्मोकी आहे.
याच्यामध्ये काय टाकलं तू आता? हे काय असतात मध्ये?
फ्लेवर आता ड्रायच आहे.
अच्छा, हे बघ कसं वाटतंय.
काय आहे?
स्मोकी मोजिटो आहे, मॉकटेल आहे.
स्मोकिंग मोजिटो मॉकटेल
तुम्ही जेवण वगैरे केल्यानंतर ना डायजेशनसाठी एक नंबर.
चांगला आहे ना हे? पनवेलचे कांदा कॉलनीतले आहेत आपल्या इथले.
हो काय?
हे तुमचं स्टॉल आहे इकडे?
हा.
काय मिळतं इकडे? अच्छा, ओके.
हे बघा, हे अशा प्रकारचे वफल्स
आईस्क्रीमचाच प्रकार आहे, पण हे जास्त वेस्टर्न कंट्रीमध्ये जास्त चालतात. आता कोरियन डेझर्ट आहे, तर आपल्याकडे पण खूप.
कोरियन डेझर्ट आहे.
आता आम्ही पण एका आईस्क्रीम आपण गेलेलो बघ तिकडे.
ते थोडं गरम आणि थंड असं असतं ना.
हा
हा, ओके.
गरम असतं हे बेसिकली. मी
हा,
हा हा.
एक देते बनवून तुम्हाला.
हे असं घाटकोपर ईस्टला स्टेशनच्या जवळच आहे, पटेल चौक.
अच्छा, या नावानेच आहे.
हो हो, ग्रीवा वफल्स नावानेच आहे, ग्रीवा वफल्स बाई.
ओके, घाटकोपरला तुम्ही सर्च करा, जावा तिकडे.
आमचे जे आजोबाचे सिनियर्स आहेत, खरोखर नावाप्रमाणे आजोबा
घाटकोपर ईस्टला आपल्या स्टेशनच्या बाहेरच आहे.
Okay okay.
जवळ एकदा जोरदार टाळ्या,
कोण असले सबस्क्रायबर त्यांनी जावा, भेट द्या तिकडे.
हा, कोणी आपले सबस्क्रायबर असेल जावा तिकडे.
कारण तुमच्या टाळ्या आम्ही जगू शकत नाही.
हे बघा, त्याने आम्हाला एक घेतं टेस्ट करायला कसं मस्त.
करेक्ट. पण तुमच्या टाळ्या तुम्ही पराग आजगावकर,
या घाटकोपरला पण.
हो जरूर जरूर, नक्कीच.
आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत.
महेश
Thank
<laughs>
Shetye.
you, छान वाटलं भेटून. गरम आहे ना?
ह्याच्यानंतर आम्ही एका मागोमाग एक गाणी कार्यक्रम.
प्रांजलच्या आवडीचं
तेच कसे आहे?
चॉकलेट आणि दूध मलाई.
अच्छा.
मस्त ना, गरम गरम. मी पूर्ण हे बघितलं इकडचं प्रदर्शन, इकडे स्टॉप पण फिरलो, सगळे स्टॉल फिरलो. आणि इकडे एक ताई आहे, तिचा पण हा स्टॉल आहे. तुझ्याकडे काय काय मिळतात?
आमच्याकडे फॅब्रिक ज्वेलरी मिळते, जे हाताने बनवतो.
हाताने बनवलेलं आहे.
हा, हाताने मंगळसूत्र बनवतो अशी.
चला, thank you. तुमचं काय ज्वेलरी?
ज्वेलरी आहे.
वा,
मी तुम्हाला फॉलो करते, फॉलो करते.
thank you thank you
हो, तुमचे
ते पळून जाऊन बघून आले तुम्हाला.
<laughs> thank you thank you.
Konkan. नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बरे आहेत ना?
मोठे भाग आमचे. काय हो, बरं बरं, छान छान.
हो, हे तुमच्याकडे अगरबत्तीचं सगळं स्टॉल आहे, अगरबत्ती आणि घरगुती काही वस्तू.
सगळ्या घरगुती अत्तर, परफ्यूम आणि खाद्यपदार्थ सुद्धा आहे.
सो मंडळी, आता आम्ही निघतोय. मस्त फिरलो आतमध्ये, एक छोटासा स्टॉल सगळे लागलेले, जत्रोत्सव टाईप आहे. आणि अशा कुठे कुठे जत्रा असते आम्हाला नक्की सांगा, अगोदर सांगा, कारण आम्हाला नंतर माहिती पडतं जेव्हा संपतात. तर आज आम्ही इकडे आलेलो, त्या इकडच्या ऑर्गनायझर आहेत ना, वाडकर मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं. आता त्यांना फोन पण केला, त्या म्हटलं थांबा सेवा तुमचा सत्कार वगैरे करतो, पण त्यातून त्यांना अर्धा तास 15-20 मिनटं जास्त लागणार होते अजून. तर मग आम्हाला जायचं आहे पनवेलला, जर घाई आहे ह्या टायमाला. तर तिथे प्रोग्राम खूप मस्त आहे, आज ऑर्केस्ट्रा वगैरे होता, तर मस्त वाटलं पण ओव्हरऑल फिरून.
बरोबर.
आणि आपली भरपूर सारी मंडळी इकडे सबस्क्रायबर मंडळी भेटले, स्टॉलमधले भरपूर सारे सबस्क्रायबर्स होते सगळे.
हो.
सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा. खास करून दादरचं मार्केट पण दाखवलं, प्रांजूळ फिरले, शॉपिंग पण केली आम्ही.
हा.
आणि आम्हाला आता पनवेल गाठायची आहे. वाजले 6:30 वाजून गेलेत, घरी जायला आम्हाला आरामात 8:30-9 वाजणार.
बस बस.
इथून दादर वडाळा, वडाळ्यावरून मग ट्रेन, नंतर 1 तास पुढे मस्त सगळं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.
चॅनलला नक्की सपोर्ट करा, असाच सपोर्ट करा तुम्ही, आणि छान छान कमेंट्स करा आणि सजेस्ट करा कुठले कुठले व्हिडिओ करायला पाहिजे. Thank you, bye, see you.
चला बाय. Bye.